तू कोण नाही झोपली आतापर्यंत? जेवण करून घ्या लागत होतं, झोपून जावं लागत होतं. माई कायले वाट पाहत राहिली हो राणे? आ बाबा, आई, सगळेच जण वाट पाहत राहिली माई एवढी. काऊन, काय झालं होतं एवढं? आता तुला सांगितलं तर होतं मी फोन करून का पोचलो म्हणून मी.
अहो, तर तुम्ही कधी सांगितलं फोन करून मले? आ तुम्हाला फोनही फोन, फोनही फोन करो तर तुम्ही फोन उचलाले तयार नाही. आणि पाऊस इकडं धुवाधार चालू आणि फोन उचलायला तयार नाही ना काही नाही. आणि मग घाबरणार नाही का? आ काही फोन आला तुमचा, तुम्ही जेव्हा सिटीत पोचले त्याच्यानंतर तुम्ही मला फोन केला. आणि तेव्हा कुठं गेली मी आईच्या रूममध्ये सांगाले. थाय कमी काळजी करून राहिल्या होत्या.
तुम्हाला काळजी करायचं काही घेणं देणंच नाही होतं. लय दूर नाही होतं ना, जवळच तर होतं. हा तिथून लवकर निघाल मी 6:30 6:45 वाजता. अहो, दिवस बुडाचाच होता. इकडं आलो पण ते मग मंदात थांबलो. गावोगाव मधात लागत होते का नाही, तर थांबलो. मग ओलं ओलं होतच आलो. मग इथं लय धुवाधार पाणी चालू होता आपल्या सिटीत. आता मी म्हटलं चालवीन म्हटलं गाडी, तर डोळ्यावर पाणी पडत होते, थेंबा लागत होते. हा टप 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 गेला असता तर तोल मग लागल झाला असता ऍक्सिडेंट, तर मग काय करू? त्याच्यापेक्षा थांबण्यातच मजा आहे म्हटलं, म्हणून मग इथंच थांबलो. मग घराजवळच होतो, जास्त दूर नाही होतो.
हो, बरोबर आहे तुमचं. तुम्ही तसं सांगितलं नाही होतं ना जी सांगाले का घराजवळ साहेबा म्हणून. अन कायले एवढी काळजी करत राहिली असती? आ आणि आईचं कमी हे झालं, त्याचं तोंड पाहिलं असतं ना तुम्ही. माय बाई माय सागर, माय बाई माय सागर, माय बाई माय सागर. पहिल्या वेळेस पाहिलं मी त्याले एवढी काळजी करताना तुमच्या आईले.
तुमची आई? तुझी आली कोणीच नाही होय का माय माय? हा तुमची आई म्हणून राहिली अजून.
अहो, तेच म्हणत आहे मी. आई काल लय उलीचं तोंड करून होत्या. बाबाला किती वेळपर्यंत सांगितलंच नाही त्यानं तुम्ही आले नाही म्हणून. मग जेवण वाढू काय म्हटलं तर बाबानं विचारलं तेव्हा कुठं बाबाला माहीत झालं तुम्ही यायचे आहे म्हणून घरी. मग बाई दरवाज्यात 10-10 वेळा जाऊन जाऊन पाहे तुमची आई. मग 10 वेळा दरवाज्यात जाऊन पाहे. किती वेळा विचारलं, लावणं राणे फोन, लावणं राणे फोन. इथंच बसून होत्या आ फोन लावेपर्यंत. आ मी म्हटलं लागत नाही आहे जी, उचलत नाही आहे, उचलत नाही, उचलत नाही. तरी म्हणे लावस, तरी म्हणे लावस. आण बरं मी लावून दाखवतो, आण बरं, तू लावताच येत नाही म्हणे. <laughs> मीच लावून पाहतो म्हणे. हां आणि मग त्याच लावे आणि मग तुम्ही काही उचले नाही आणि मग शिवाय दे तुम्हाला मंदा मंदात, हा काहून उचलत नाही म्हणे हा.
हो, मायाचं तसंच आहे. माई आई तशीच आहे. अशी बोलायला दिसते तुले हा का बोलते बोलते बा म्हणून, पण नाही का तशी मनातून लय हडवी आहे बरं ते. मग पोलिस काही झालं का तिला जमतच नाही, तिच्या डोळ्यातून पाणीच येते मध्ये जर थोडंसं काही लागलं तर. अशी आहे ते माय माय. आणि मी तर काल बंदाच्या बंद घरी आलोच नाही होतो लवकर.
मग कसं नाही, मला माहित आहे माय माय अशीच करते म्हणून, म्हणून तर मी फोन करून सांगितला होता. पण त्यावेळेस तू फोन करत होती त्यावेळेस मी पन्नीत टाकला होता मोबाईल आणि खिशात ठेवला आणि मग त्यांनी लक्ष राहिलं नाही माझ्या, तुझे कॉल येत होता तेव्हा.
माय घरी गेलते का जी तुम्ही? माय आप्पा गिप्पाले भेटले तुम्ही? माय बाबाले आप्पाले?
त्या घरी जायचं होतं त्या आप्पाची भेट घ्यायला, पण नाही का मी म्हटलं अजून त्या घरी जाईन तर गोष्टी माती करेपर्यंत वेळच होईन म्हणून ना, आणि वेळ येऊन राहिला होता. राखी बांधलीच येताना आणि तसंच निघतो म्हटलं तर ते चाय ताईनं चाय मांडला. मी म्हटलं जाऊ दे, चाय पिऊन घ्या, नाही तर यायला बेकार वाटन म्हटलं. चाय प्यायला बसलो, चाय पेलो आणि लगेच निघालो. निघालो तर अर्ध्या मंदात पाणी नाही होता, मग तिथून लागली थेंब मग.
माय बाई, हो का हो? पा, माय आई म्हणन, माय बाबाही म्हणन आणि आप्पाही म्हणन तुम्हाला, आ जवाई आले म्हणन राखी बांधाले, पण म्हणन इच्छा इथून एक शब्द बोलूनही नाही गेले म्हणन. म्हणन नाही का माय आई? निदान जाता जाता तर तुम्ही तिकडून गाडी टाका लागत होती ना माझ्या घराकडून आणि बोला लागत होती एक दोन शब्द जाता जाता, नाही बसते.
जाऊ दे, आता कधी जाईन मी, कधी जाईन? आता जर गेलो असतो ना तर त्याच्यासोबत बोलाच लागलो असतो. मध्ये बोललो नाही तरी एवढा उशीर झाला मला. हा मग ओलं होतो तो ओलं होतो तो चालू.
जाऊ द्या, तसाही आईचा फोन आला नाही मले. आईचा फोन आला तर ते विचारतच मले, जवाई आले होते का म्हणून. आता मले होस म्हणा लागन का नाही?
काही सांगून देतो, घाईत होते असं तसं सांगून देतो काही बी.
हो, आता तसंच करा लागन. तसं नाही तर कसं करा लागन? नाही तर त्याले राग येन मग. मग आई म्हणनच ना मले, इकडून नाही आले जवाई, इकडून नाही आले जवाई. त्याच्यापेक्षा काही नाही काही सांगाच लागन मले. मला तर हसा येऊन राहिला अनिल भाऊचा. तुले ओवाळणी शर्टाचा पीस दिला आहे निर्मला बाई. नाही हो, तसा चांगला आहे हो स्वभावाले तो बिचारा. आता नसन बिचारा जवळ काय आहे, तर काय करणार आहे, साधा भोळा आहे हो अनिल भाऊ. हो हो, साधा भोळाच आहे हो, चांगला आहे बिचारा. आता काय करा? अहो, असं काही नाही का, अजून नाही का अंताना साडी आणली बाई तिले, नको नको म्हणलं तरी आणली बाई तिनं त्या वैद्याच्या घरून. हा, तो साडीवाला वैद्य नाही का, कपडेवाला, तर तिच्या घरून अर्जंटमध्ये आणली बाई तिनं, उधारच आणली म्हणे. मी म्हटलं, बाई कायले उधार करून ठेवले हो तू न म्हटलं. आ हा त्या हो म्हटलं माझ्याजवळ साड्या, तर ते म्हणते तुझ्याजवळ लाख असन बाई म्हणते साड्या. आ पण माझ्या घरची तर नेस म्हणते. आ तर मी म्हटलं दे बाई, आता नाही घेतली असती तर तिकडूनही बरं नाही वाटलं असतं ना हो. आ ना आता तो वैद्य काही वापस थोडी घेत होता. मी म्हटलं जाऊ दे, आ काय करावं म्हटलं. आमाय घरी आली ताट घेऊन ओवाळणीचं आपलं आरतीचं, <laughs> रोशनी गिसनी अशी अशी का नाही. आ अरे सूरजचे बाबा सूरज <laughs> असे हासे का नाही, आई तुला शर्टाचा पीस दिला का हो, आई तुला शर्टाचा पीस दिला का हो, असे हासे का नाही. आणि मला हास ये माय जेवता जेवता.
मी नाही बांधली राखी मोठी आई. मग माझ्या भावाने मी नाही बांधली राखी. मला पैसे दिले.
मला फ्रॉक घेतला मस्त. आहा, आई, माझे पैसे मी गाडग्यात टाकीन बा. माझ्या गाडग्यात.
अमाय बाई, हो का हो? तू गेलती का हो राखी बांधायला ते मोठे बापाच्या पोराले? आ, हे गेलती का हो बाबी ते? गेलती ना हो, गेलती नाही तर काय बापा, बापाच्या मांग मांग लागू लागू ते गेली. हा, लढत जाय मार फाय आपटत जात जाय गेली मांग लागून. मग माय भासऱ्याच्या पोराले बांधली ना पिंकीनं राखी, तर घेतला फ्रॉक घेतला तिनं घेतला का आता माया नंदेनं घेतला. माय ननद तिकडूनच आली का नाही नागपूरवरून? हा, तिकडूनच आली माय ननद. तर मग आता या हिच्या बापालाही तिकडंच बोलावलं. मी म्हणे आता इकडं उलटी काही येत नाही म्हणे, तूच ये म्हणे. मग गेला होता तिचा बाप. मग आम्ही सून सासूच होतो का नाही घरी, हे पोट्टी गेलती, मलेच तर गमी नाही बाई. काय बाई, मस्त आहे मग तर. राहिली का हो रात्रभर ये मग त्याशिवाय? वा, राहिली म्हणजे बाप होता ना तिने. माय नसली तर चालते पण बाप पाहिजे. मग माय नसली तर चालते.
माझे पैसे दे तू. माझे पैसे आहेत तुझ्याजवळ. हा, माझे पैसे दे तू. मला रबर घ्यायचा आहे, एक पट्टा घ्यायचा आहे, मला बेल्ट घ्यायचा आहे बाई. हा, केसाले नेल पॉलिश घ्यायचा आहे. मग माझे पैसे दे तू.
पाय हो बाई, आहे लहान लेकराला सांगा लागते, माय पैसे दे जाऊ म्हणते. आ, मला हे घ्यायचं आहे, मला ते घ्यायचं आहे, आणि मी कामाला जाऊ जाऊ तुला घेऊन देतो तर बाई. आ, मी म्हणतो का तुले? आणि निसते ते 200 रुपये आहे तू ये तर कालपासून नांदा लावला तिनं. मला गाडग्यात टाकायचे आहे, माझे पैसे पाहिजे, मला गाडग्यात टाकायचे आहे, माझे पैसे देव आई, अशीच करून राहिली होती. हो बापा, आजकालचे लेकरं मोठे हुशार आहे. मग का हो बाई पिंकी, आ त्या भावाले बांधली बाई ते आल्या मोठे बापाच्या पोराले राखी, आणि सूरज दादाला नाही येत लाली होतं बांधाले. आ सूरज दादा म्हणे पिंकीने यावर्षी राखी नाही बांधली, कुठं गेली पिंकी, कुठं गेली पिंकी? मी म्हटलं पिंकी गेली भूर. दरवर्षी बांधते त्याले ना, आता काऊन नाही बांधणार ते? काल तिचा बाप गेला का नाही म्हणून मांग लागून गेली. नसती गेली तर पहिले सूरजलेच बांधली असती तिनं राखी. नाही, आज बांधन म्हणा. मन मोठे आले, आज बांधशील ना तू राखी येताना संध्याकाळी?
येणार आहे मी. दादाला बांधीन ना मी, सूरज दादाला राखी बांधीन ना, बांधीन ना मी.
येजो ना तर येजो तो म्हणे बी. आ पिंकी नाही आली यावर्षी, पिंकी नाही आली यावर्षी. लय मोठी आठवण येते बाई हिची गाडी. हा लहान आहे ना हे, <laughs> त्याले ना हिच्या राखीचं लय हे आहे त्याले. हा सूरजले लाडाची आहे ना हे पोट्टी. हा लहान होती तेव्हापासून त्याच्या सांगावर त्याच्या सांगावर जास्त.
आता नाही घेत मला सूरज दादा, आता तो स्माइलीलेच घेते. मग स्माइलीलेच घेते आता, सूरज दादा मला लाड नाही करत.
माय पाय वाय, <laughs> आता त्याची पोरगी आली बाई. नाही हो, तू याय लाड करते तो.
मग ते लाड करते, करत नाही तर काय? आता त्याची पोरगी आली ना, थोडासा हे होणारच आहे. तूच लाडाची आहे त्याच्या. <laughs> आता त्याच्या पोरीचा लाड नाही करन तर बाई हिचा करन का? आता ही दिवसेंदिवस मोठी होऊन राहिली आणि लहान लेकराचे गुण येते हो बाई, लाड येते, गुण करते लहान लेकरं तर. आता त्याले त्याच्या पोरीचाच लाड येन ना बाई. हा, स्वतःचं लेकरू स्वतःचंच असते, किती काही नाही म्हणलं तरी. नाही हो बबिता, आता ते पोरगी तर होयच म्हणा, स्वतःचं लेकरू स्वतःचंच असते, बरोबर आहे तुय. पण हिच्यासाठी मोठं मन दुखते त्याचं. हा, सूरजचं लयच मन दुखते. मग आता ते दिवसेंदिवस मोठी झाली, शाळेत जाते, आता तोही घरी राहत नाही, मग हे भेटतही नाही त्याले, नाही तर लय मन दुखते. मग हिच्यातही लय मन आहे म्हटलं त्याचं वालं सूरजचं, पिंकी. तेवढं तर राहणारच आहे म्हणा. आता पहिला लेकरू आहे ना आपल्या याच्यातलं, तेच आहे ना सगळ्यात लहान. आणि पहिलीच आपल्या घरी आहेच कोण मग सगळ्यात लहान राहिले, अंगा खांद्यावर खेळली त्याच्या, ते झाली तर उठूनच पै का नाही घेऊन. मग सूरज उठूनच पै हे झाली होती तेव्हा घेऊन <laughs> तो आला. <laughs> सूरजच्या अंगावरची जास्त होती, त्याच्या लय लाडाची आहे ते. बाई जेवतो मी बी, भूक लागली व, लय वेळची जेवलीच नाही व मी. रोशनी गी सर्वी जेवली, मीच जेवली नाही बिचारे. मले ना आज काऊन तर जीवशाच वाटून नाही राहिलं. मेथीची भाजी बनवली चांगली, आलू वांग्याची भाजी बनवली आज, दोन तीन भाजी आहे घरी. नेतं काय भाजी? आलू वांग्याची मस्त बनवली बबिते, खातं? दे ना देशीन तर थोडीशी. आणि ह्या पोट्टीसाठी मेथीची भाजी असन तर देजो, इले आवडते ह्या पोट्टीले, मेथीची भाजी खाते ते. ने ना थोडीशी ने. घरच्या देऊ का तुले चून वड्या आणून? मी ना बेसन वड्या बनवल्या, आणू का? नाही हो माय, त्या दिवशीच खाल्ल्या मी ना बेसन वड्या, राहू दे. हाय माया घरी भाजी गिजी, भाजीचं नको हे टेन्शन घेऊ. हाय, आज लय भाजी बनवली. आज त्या पोट्ट्यानं डब्बा नाही नेला तर का नाही, आणि डब्बा भाजी तशीच उरलेली आहे, म्हणून तर म्हटलं ने म्हटलं तुला थोडीशी. दे मग, देतं काय तर लवकर जातो मग मी घरी. हा, आणतो आणतो.
चंदा मामी, अय चंदा मामी, मामीजी. माय दरवाजा उघडा दिसते गड्या, कोणी हाय का नाही? हे नाही काय का रोशन्या? रोशन्या तर आज गेलाच नाही ना कॉलेजमध्ये. हाय बी हाय का नाही तर घरात? अय रोशन, रोशन सोबत तर मी बोलतच नाही म्हणा. आ मामी, आमा, हे घुबड तोंडी कधी आली इकडे? हा, डायरेक्ट घरातून बाहेरच निघाली. हा, घुबड्या वानाची आली बी लगेच 2 दिवसात वापस.
काय झालं ग? कोण पाहिजे तुला? आपली चंदा मामी पाहिजे का? तर त्या तर वावरात गेल्या. तू कोण होय? रोशनलाच भेटायला आली आहे. हा, बस मामी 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 करते. तिले माहित नाही का आता दुपारून वावरात जाते म्हणून साऱ्या बाया? हा, के इथं गावाकडल्या? हा, सारं तर माहीत आहे इथले. हे गेली नाही वाटते आज कॉलेजमध्ये, घरीच दिसते. बरोबर रोशनला भेटायला आली असन बहुतेक हे. मामी मामी करते.
हो का? वावरात गेली? मला माहित नव्हतं वावरात गेली म्हणून मामी. मला काम होतं थोडं, आईनं बोलावलं होतं का नाही मामीला, म्हणून मी आली होती. तू केव्हा आली ग? तू केव्हा आली? आजच आली मी, अर्धा तास झाला आली तर. कोणीच घरी नाही आहे, रोशन आहे तिकडे बसून आहे पलंगावर. काही काम असन तर सांग त्याला, असन काही काम तर.
अरे शीतली, शीतली कशी काय आली? काऊन हो शीतल, काय झालं? आई घरी नाही आहे.
तुला विचारलं का मग मी घरी आहे का नाही आहे तर? हिला विचारलं ना तुझ्या आत्ता बहिणीला. तू सांगून देशील का तुझ्या मामीला माझ्या आईनं बोलावलं म्हणून? माझं नावही माहित नाही तुला नाही? शीतल नाव आहे माझं वाला, तर शीतलच्या आईनं बोलावलं असं सांगशील का चंदा मामीला तू?
हो सांगेन ना, का बरं नाही सांगणार. काय नाव आहे म्हटलं तुझं?
शीतल, शीतल, माझं नाव शीतल आहे.
बरं ठीक आहे ना, सांगते मी, सांगते. मामी आता तर येणार नाही, 5-6 वाजूनच त्याले आले, 7 कन्फर्म आहे त्याले यासाठी. तर सांगते मी संध्याकाळी आल्यावर, नाही तर मग हा रोशन आहे, रोशन सांगेल.
नाही आव्हानाचं आलं तिथून मला पाहिल्याबरोबर. हा काय वेळ शिकले, काय वेळ शिकले करा. मेकअप करायच्या वेळेस लाज नाही वाटला त्याला.
आता हा कुठं जात आहे मधातच?
सोनम, बाबा येईन आता थोड्या वेळानं. मी लगेचच येतो, लगेच येतो, 5-10 मिनिटात लगेच येतो.
ये ना, 5-10 मिनिटं कशाला, अर्धा तासाने. मी तुला तसं काही म्हटलं नाही.
सोनम, हे गेट लावून द्या अंदरून.
दुपारी मोठं बोर वाटते व श्वेता, गावात सगळेजण वावरात जाते, हा सामसूम वाटते सारं. आता कामं झाले तर बसावं म्हटलं थोडंसं, तर कोणी बोलाली नाही बिचारे, आपण दोघीच आहो जावा नाही. बरं झालं बाई तू आली तर, हा सोबती तरी मले, नाही तर लय बोर वाटते बिचारे घरात.
आमच्या इकडं तिकडं नाही वाटत जी बोर. हा शहरात बोर नाही वाटत. रोडनं निसते हे दिसते, गाड्या घोड्या चालूच राहते. हा दन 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 सगळं. इकडं भल्लं शांत शांत राहते गावात, आहे का नाही मस्त. हा तिकडं असं नाही. हा भो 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 निसतं. हा आई बाबा घरी, मी घरी, संध्याही घरी होती, मी गेली तर आता वहिनी होती, दादाही होता, दादा जाते कॉलेजमध्ये. आता वहिनीनं ते क्लास लावले, ते कुकिंग क्लास म्हणते ते, केकचे लावले वहिनीनं. तर आता त्या केकच्या क्लासमध्ये जाते.
अमाय बाई, आता ते लावलं का हो तिनं? आ केकचे क्लासचं हे लावला क्लास? अमाय बाई, <laughs> बरं आहे म्हणा. त्या भाऊ लय चांगला आहे व सागर. आ खरंच बाई, सागर सारखा पोरगा नशिबाला भेटते व, किती समजदार आहे. आ राणीले भेटला बाई चांगला, तिनं मतान केला तिचा तर. आ किती मस्त पोरगा भेटला बाई राणीले. आ चांगला पोरगा भेटला हो राणीले. मस्त आहे बाई सागर, एक नंबर आहे स्वभावले, मस्त आहे त्या भाऊ.
हो भाऊ बरा आहे, भाऊ बरा आहे, करू गिरू देते वहिनीले.
ते मागं काय झालं होतं? आ म्हटलं म्हटलं केलं केलं रोशनीचं काय झालं होतं ते सांगत गेली म्हणते ना रोशनी.
ते मी ना नाही का त्या रोशनी ताईले असं म्हणलं होतं की बा यायचे झगडे होते बा, लव्ह मॅरेज, लव्ह मॅरेजवरून गोष्ट निघाली. तर असंच म्हटलं तर त्या रोशनीताईनं झगडे की नाही लावले, त्यांना सहजच म्हटलं राणी वहिनीले का तू अशी झगडे गिगडे नको करत जाऊ, चांगली राहत जा. तर ते गोष्ट ना त्याला जास्तच जमली. आ राणी वहिनीले जास्तच जमली, तर त्यानं नाही का माझ्यासोबत बोलणंच सोडून दिलं. आ 2-3 दिवस बोलल्याच नाही होत्या माझ्यासोबत आणि मग स्वतःहून बोलल्या. मग असं आहे, तरी दादा काही म्हणत नाही वहिनीले आणि आई करते थोडीशी. आ पण त्या कुठं ऐकते जी, त्या बी आता तोंडाला तोंड देते द्याले मग.
माय, आम्हाला तर विश्वासच बसे नाही माय श्वेता. आ श्यामभाऊ म्हणे, हे राणी काऊन अशी वागते म्हणे मेंटल सारखी. आ अशी म्हणे माय, हे पहिल्या घरी अशीच वागत असन म्हणे. आ म्हणून हिनं पहिल्याला सोडलं म्हणे. आ अशी असन म्हणे सेल्फिश. आ तर आप मतलब असन म्हणे, म्हणूनच अशी आहे म्हणे. इले फक्त नवरा आणि ते दोघच जण पाहिजे म्हणे, म्हणून अशी घरात झगडे करते म्हणे. इले पूर्ण कुटुंब नाही पाहिजे म्हणे, इले फक्त नवराच पाहिजे म्हणे. माय लय बोलली बाई ते श्यामभाऊ.
ते तसंच ना जी मग. हा करते तशाच ना त्या. थोड्या थोड्या गोष्टीले एवढ्या हे करते का नाही, थोड्या थोड्या गोष्टीले, थोड्या थोड्या गोष्टीले एकदम मन लावून घेते, म्हणजे मनाले लावते त्या गोष्टी. काही अर्थही नाही राहत त्या गोष्टीचा. आ तरी मनाले लावते त्या गोष्टी आणि बस मग त्याच गोष्टीवर फुगून राहते. दादासोबत तर दोन दोन दिवस बोलत नाही मग. आ फुगून राहिल्या तर.
बरं आहे माय. हा राणीचं नवरा बरं आहे ते. इकडं तर आम्ही फुगतो म्हटलं का जमतच नाही आमचं फुगणं. हा इकडं तर बस इकडून तोंड करन, तिकडून तोंड करन, समोरून ये, इकडं झालं का तिकडून ये. हा तू बोलत नाही काय सांग, तू बोलत नाही काय सांग, नाही तर देतो एक रट्टा तुला ठेवून. बोलत नाही काय, हा एक पट्टा देतो तुला, असं म्हणते माय. हा रुद्रचा बाप मग हसू हसू सोडते बिचारे. काय करतं, बोलाच लागते, कुठं जमते माय. हा थोड्या थोड्या गोष्टीले माणसाले म्हणा लागते, हे द्यावं आणून, ते द्यावं आणून. मग माणसाले सांगा लागते, कुठं अबुला ठेवतो माय एका घरात राहून. श्वेता, जमन का आपलं? जिंदगी पूर्ण काढा लागते त्या माणसासोबत.
काय माहीत का बा, आमचं सध्या तर चांगलं चालू आहे जी ताई. समोर काय होते काय माहीत <laughs> श्यामजीचं न मायवाला नाही. <laughs>
पण समजदारीपणा दाखवली ना श्वेता, सगळं बरोबर होते. हा अनपडासारखं वागायचं नाही, शिकून सवरून मग काय फायदा हो बाई.
दादाचंही तसंच झालं. आ ताई, दादाचंही तसंच झालं. दादा सांगे मले, दादा का नाही मला सगळ्या गोष्टी सांगते बरं. दादा सगळ्या गोष्टी सांगते मले. चांगलं चांगलं समजून, चांगला स्वभाव आहे बा, गरीब आहे स्वभावले, घर घेऊन चालन बा आपलं आई बाबाले. हा असं वाटलं दादाले. पण हे माहीत नव्हतं का हे एवढी म्हणजे इले ना कुटुंबात राहाले आवडत नाही मेन म्हणजे. हा वहिनीले एकदम कुटुंब आवडत नाही त्याले, एकटेपणा पाहिजे त्याले जास्त, असं वातावरण असं म्हणजे हे नाही आवडत त्याले. मग असं आहे त्याचं.
त्या घरी तशीच होती माहिती. मग इथे बी कुठं ती एकटीच आहे. भाऊ तिचा आता झाले असं 5-6 वर्ष गेला तर सोडूनच गेला, थोय पळूनच गेला. म्हणजे कोणासोबत नाही ते, काहीतरी झालं वाटते त्याचं, मला काही बरोबर माहीत नाही. तर ते गेलं बाई पोरगं ते. हा तर माय लग्न झालं होतं जमतेम बाई. तर ते गेलं पोरगं आणि हे एकटीच होती. आई जाय कामाले, बाप जाते तिचा तहसीलमध्ये. हा अटर्नी काही हाय वाटते ते, काका करते का अनिल काका. तर हे एकटीच राय घरी. मग तिला सवय पडली एकटी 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 राहायची. तिला एकांकपणा पाहिजे, एकांक.
ना आमचं आहे कुटुंब पहिलेपासून भरलेलं, आ त्या आहे पहिलेपासून एकट्या राहून, म्हणजे एकट्या एकट्याच झाल्या ना. आणि आमचं आहे भरलेलं कुटुंब म्हणून त्याचं मन नसन लागत. आता माय कसं आहे, मी तिथंही भरलेल्या घरात होती, इथंही आली ना तर भरलेलंच घर आहे आपलंवालं नाही का सगळे कुटुंब. हा तर मला काही एवढं इथं वाटत नाही, माझ्या घरासारखंच वाटते सगळं. उलट कसं चांगलं वाटते की मला एकटं एकटं नाही आवडत मला दोघंच नवरा बायको.
बरं आहे बाई, नवीन पोरगी आहे तू आताची, पण ते विचारलंय चांगले आहे हो बाई.